यहाँ पर एंड हमारे अतिथि फोर व्हीलर के फाउंडर जिशान सर का भी आगमन हो चुका है। आपका बहुत बहुत स्वागत है आज इस कार्यक्रम में। और हम अभी समय को बिल्कुल भी जाया नहीं करते हुए हम दीप प्रज्वलन की ओर बढ़ते हैं। यहाँ पर हमारे मुख्य अतिथि आ चुके हैं और दीप प्रज्वलन में जोरदार तालियां हो जाए हमारे मुख्य अतिथि के लिए एंड उनका स्वागत करेंगे the first home infra K infra यहाँ पर 2 साल पूरे कर चुके हैं और इस अवसर पर और ख़ास मौका यह है कि यहाँ के फाउंडर जो है फर्स्ट होम इंफ्रा के श्रीमान अनिल भाव पेठे सर का आज वाढदिवस है और जन्मदिन के इस अवसर पर इतना अच्छा मौका और उसके साथ ही साथ इस Photographer sir be alert for photographer. आमदार सर भी यहाँ पर श्री फाउंडेशन की अध्यक्षा स्वाति वंजारी मैम, आपका Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear Anil Bhau. Happy birthday to you. May God bless you. Happy birthday to you. सच में ऐसे आमदार मोहन भाऊ मते जी के हाथों से कंबल वितरित किया जाएगा।
जोरदार तालियां एक के बाद एक बजनी चाहिए.
पूरे 50 कंबल के फोटो लूंगा. फोटो नहीं ले रहा मैं ते थोड़े.
आरती उके.
जे प्रतिष्ठान आहे त्या प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी, उपस्थित मातृशक्ती आणि बंधूंनो, अनिल भाऊ पेठेंचा आज वाढदिवस आहे आणि त्यांचं पासून रक्षण व्हावं त्या उदात्त भावनेतनं त्यांनी हा उपक्रम राबवला आहे. खऱ्या अर्थानं स्वार्थासोबत परमार्थ साधण्याचं काम आणि अनिल भाऊनं केलं आहे. खऱ्या अर्थानं त्यांनी या प्रतिष्ठानच्या माध्यमातून, त्यांच्या व्यवसायाच्या माध्यमातून जे जे कमवलं असेल, सामाजिक बांधिलकीच्या नात्यानं आपण गोरगरिबांची काय सेवा करू शकतो त्या उदात्त भावनेने हा उपक्रम राबवला आहे. ते आजच्या त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांचं अभिष्टचिंतन करतो, परमेश्वरांना प्रार्थना करतो, समाजाच्या सेवेच्या या कामाकरता त्यांना परमेश्वर उदंड आयुष्य देवो आणि माननीय अनिल भाऊंना मी या वाढदिवसाच्या निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आपल्या सगळ्यांना या कार्याच्या माध्यमातून आपण हा बोध घेऊन आपल्या वाढदिवसाला आपण काही ना काही करावं अशी विनंती आपण सगळ्यांना करतो.
आज एक आपण छोटासा एक सामाजिक उपक्रम म्हणून एक छोटासा कार्यक्रम इथं घेतलेला आहे. सर्वात प्रथम मी आपण उपस्थित असलेले सगळे मान्यवर, माझे मोठे बंधू, दक्षिण नागपूरचे कार्यसम्राट तडफदार आमदार माननीय मोहनभाऊ मते यांचा मी आभार प्रकट करतो. त्यांनी आपली बहुमूल्य वेळ वेळात वेळ काढून इथे दिलेले आहेत. तसेच आमचे सहयोगी पार्टनर कोरपिल्लेचे Jishan sir, Vasantani sir, Gokhe madam, Deshkar sir, आमचे मित्र देशमुख भाऊ, आमचे डॅशिंग बिल्डर साहेब रतन साहेब इथे उपलब्ध आहे. आणि फर्स्ट होम इन्फ्राची जी टीम आहे इंटायर, त्यांच्या अथक प्रयत्नाने हा आयोजित केलेला कार्यक्रम सुरळीत सुरू आहे. आणि फक्त एक 5 मिनिटं 10 मिनिटामध्ये आपण आपला कार्यक्रमाचं नियोजन सुरू करू.
सर्वप्रथम सोनेरी पहाट, नवा ध्यास नवा विश्वास, नव्या स्वप्नांची नवी लाट, सोनेरी पहाट या आमच्या संस्थेकडून तुम्हा सर्वांचं इथं स्वागत आहे. मंचावर उपस्थित आणि तुम्ही सर्व सस्नेह नमस्कार. मुळात मध्ये मी म्हटलं होतं की आज काल सावित्रीबाईंची जयंती झाली आणि आज आम्ही ती साजरी करतो आहे.
तर ज्या स्त्रिया म्हणजे आम्हाला स्त्री हक्कच नव्हता, आमच्यासारख्या ज्या स्त्रिया त्या काळामध्ये होत्या त्यांना तो हक्कच नव्हता. तर तो अंधाराकडून शिक्षणाची जी कास आहे आम्हाला दिली, आम्हाला जी शक्ती दिली सावित्रीआईंनी, ती शक्ती घेऊन आम्ही आज कुठल्या कुठे गेलेलो आहोत. सर्वस्वी आम्ही ज्या स्त्रिया आहोत कुठल्याही क्षेत्र नाही की ज्यामध्ये आम्ही मागे आहोत. तर अशा ह्या आद्य शिक्षिका सावित्रीबाई फुले जिने आम्हाला अंधाराकडून प्रकाशाची वाट दाखवलेली आहे, अशा आद्य शिक्षिका, समाज सुधारक, स्त्री सुधारक आणि सर्वांना बऱ्याच लोकांना माहिती नसेल की त्या अत्यंत सुंदर अशा कवयित्री होत्या. कवयित्री म्हणजे त्या आधुनिक कवयित्री म्हणू आपण. आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण बहुतेकदा बघतो की जे भक्तिगीत आहे किंवा भक्तिमय असे जे अभंग आहे आपल्या मुक्ताई असू दे किंवा अनेक स्त्रियांनी लिहिलेले आहे, परंतु थोडे समाज प्रबोधनात्मक आणि थोडेसे क्रांतिकारी असे जे काव्य जे केलेले आहे ते सावित्रीआईंनी केलेले आहे. आज तेव्हाच्या काळामध्ये असं होतं की स्त्री शिकली नाही पाहिजे, शूद्रातिशूद्र आणि स्त्री शिकणे म्हणजे अपशकून समजलं जायचं. आणि त्यामागे एक मोठी अंधश्रद्धा सुद्धा होती, ती म्हणजे जर स्त्री ही शिकली तर तिचा नवरा मरणार आणि दुसरं म्हणजे 7 जन्म नरकात, नरक आणि काही आपण बघितलेलं नाही. पण अशा प्रकारच्या ज्या अंधश्रद्धा आहे स्त्रियांच्या मनामध्ये इतक्या भरवल्या होत्या की स्त्रियांना म्हणजे शिक्षणाचा तो अधिकारापासून पूर्णतः वंचित केलं. आता नवराच मरणार म्हटल्यावर कुठली स्त्री शिकणार ना. परंतु ह्या सगळ्या गोष्टी किती खोल आहेत हे सावित्री आईंनी आणि ज्योतिबा फुलेंनी सांगितलं आपल्याला. त्याच्यामुळे अशा ह्या महान व्यक्तिमत्वाला, महान ज्यांनी आम्हाला इथे मी माझी जी आजची स्थिती आहे मी इथे येऊन तुमच्याशी बोलू शकत आहे अशी अवस्था माझी निर्माण करणारे माझ्या आईला म्हणजे सावित्री आईंना माझे कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे त्यांना साथ देणारे त्यांचे पती ज्योतिबाजी फुले हे पण क्रांतिकारी विचारांचे होते आणि त्यांच्यामुळेच त्या पुढे जाऊ शकल्या. आणि विविध समाज सुधारक आणि या सगळ्या गोष्टींना स्त्रियांच्या हक्कांना कायद्याने आपल्याला जे हक्क दिले ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या सर्वांना माझे प्रथमतः मी नमन करते. आणि पुन्हा मला असं वाटतं की आजची स्त्री, त्या काळात तर स्त्रियांचे अधिकार नव्हतेच, परंतु आजच्या स्त्रियांनी काय केलं पाहिजे की सावित्री आईसारखं आम्हाला म्हणजे तिने दिलेले जे पण आम्हाला उपकारच म्हणायला पाहिजे आपल्यावरती जे.